महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं शुक्रवारी 23 फेब्रुवारी पहाटे 3 वाजून 2 मिनिटांनी निधन झालंय. ते 86 वर्षाचे होते. मनोहर जोशी यांना 21 फेब्रुवारी रोजी अस्वस्थ वाटत होतं. त्यानंतर त्यांना तातडीनं मुंबईतील हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांना अस्वस्थ वाटत असल्याचं निदान झालं. त्यानंतर मनोहर जोशी यांना अतिदक्षता विभागात भरती करण्यात आलं होतं. त्यांच्यावरती उपचार सुरू होते. दरम्यान शुक्रवारी 23 फेब्रुवारी पहाटे 3 वाजून 2 मिनिटांनी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दुपारी त्यांच्यावरती अंत्यसंस्कार होणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मनोहर जोशी यांचं पार्थिव सकाळी 9 वाजता रुग्णालयातून घरी नेण्यात येणार आहे. त्यानंतर सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत मनोहर जोशी यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी त्यांच्या पश्चिम माटुंगा येथील रुपारेल कॉलेजजवळील W54 निवासस्थानी ठेवण्यात येणार आहे. दुपारी 2 वाजता त्यांची अंत्ययात्रा निघणार आहे. दादर येथील स्मशानभूमीमध्ये त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.